राहू उभी परत, चल. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. आता खाल्लंय बाळानी, आंघोळ झाली तर बाळ लय खुश झाले. आता बाळाला झोपी लावायचा आणि त्याच्यानंतर घरातली सगळी कामं आवरून घ्यायची. यशस्वी, चल उभी राहा, उभी राहा, उभी राहा, चालून दाखव मला. चल उभी राहा बाळा, उभी राहा, चल लवकर उभी राहा, उभी राहा. पावडर लावायची ना, तसं नाही करायची, पाय वाकडे होतात. मांडी घाल, मांडी घाल यशस्वी, मांडी घाल यशस्वी, मांडी घाल. गुड गर्ल आहे ना तू, मांडी घाल, चल घाल मांडी घाल, घाल मांडी घाल. माझं बाळ छान आहे. उभी राहा, उभी राहा. थांब, आपण टिकी लावू. इथं बस, इथं बस, मेकअप करायचा, मेकअप करायचा, इथं बस, बस इथं मेकअप करायचा ना तुझा. बस तिथं. चल इकडे टिकी लावायची. इकडं इकडं इकडं. छान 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 छान. थांब थांब, तेल लावायचं ना डोक्याला, लावायचं की नाही सांग. थांब थांब थांब, तू नको लावू, मी लावतो. यशस्वी थांब. अय्यो, थांब. इकडं बघ. छान, थांब, खूप छान. थांब, हात लावू नको कपाळाला. इकडे बघ, वरती बघ. टिक्का पसरायचा नाही हा? उन्हाळा आहे त्याच्यामुळे लगेचच ते मेल्ट होते.
इकडून. हां हां, अरे कसं झालंय ऑइली ऑइली तोंड. थांब, इकडे ये यशस्वी, खाली झोप, झोप खाली, झोप लवकर खाली, झोप खाली. वरती बघ, थांब, वरती बघ, वरती वरती बघ. थांब, आता तुला पाणी देते प्यायला. उन्हाळा आहे त्याच्यामुळे पाणी भरपूर प्यायचं. ते नाही घ्यायचं बाबा, ते नाही घ्यायचं बाबा, ते नाही घ्यायचं. तू गुडगल आहे ना, ते नाही घ्यायचं सोनू. नको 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 नको, हा नको नको नको. थांब, मी तुला पाणी घेऊन आले प्यायला. धर, पळू नको, धर धर, पाणी पिऊन घे. चल इकडे, चल, ये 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 ये. मम्म प्यायचे ना तुला, चल लवकर, चालत चालत ये. धर, तू नको, तुझ्या हाताने नाही, माझ्या हाताने पी. तुला तिच्याच हातात ग्लास पाहिजे. नाही, मी हातात नाही देणार, हातात नाही, हातात नाही, मी नाही हातात नाही देणार. धर, मी देते, मी नाही देणार मग जा. धर, सांडून जाईन मग पाणी बाबू, सांडून जाईन पाणी. धर, सांडवायचं नाही पाणी बेडवरती. मम्म पे, धर, पी लवकर. उन्हाळ्यात पाणी सांडवलं ना तू पाणी. कट्टी तुझ्यासोबत कत्ती. मी चालले भूर, मी चालले भूर, बाय. तुला नाही नेणार. उभी राहा, उभी राहा, उतर खाली, खाली उतरून दाखव, खाली उतर, ये. थांब, आले आले, पाणी पिऊन आले.
न्याय, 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 न्याय. थांब, मी गोदडी घेऊन आली तुझे. थांब, हे बघ, हा टॉवेल वाळायला घालते आणि गोदडी घेऊन येते हा बाहेरून. पाठीमागं सरक, पडशील. आता जुजू करायचा. थांब थांब थांब, मी घेते तुला. थांब, मला अर्धी करू दे, मला परत फरशी पण पुसायची. तू उतरती येतं का तुला उतरता? उतर. उतर खाली उतर. ये खाली, ये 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 खाली ये. उतरा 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 उतरा. उतर. उतर. बापरे, यशस्वी एकटीच उतरली काय? हा, अजून माझं आवरायचंय मला. हे बघा, जाऊन झोप. ए, गोळा नको करू, चल झोप झोप. मी आली लाईटी बंद करून. झोपी लावूया आणि मग नंतर राहिलेली कामं करूयात. मॅडम, अशा कशा झोपल्या तुम्ही? सरळ झोप, सरळ झोप. नेहमीप्रमाणे काम झालंय. आता प्रत्येक कामचं शूट नाही घेत बसले. माझी यशस्वी आज झोपली नव्हती तर तिला अशी बेडवरतीच ठेवली होती. हो गो बाई, I सोडून गेलती तुला. हं, कशी करते, कशी करतो? आई नाही, आईने नाही घेतलं तुला, नाही घेतलं. हो, फरशी पुसून घेतली. यशस्वी मॅडम काय आज झोपल्या नाही, त्याच्यामुळे तिला बेडवरतीच ठेवलं होतं आणि बेडवरती ठेवून मग सगळं घर आवरून घेतलं रोजच्या सारखंच. आता कुठं सगळं आवरलं आहे. आता वाजले 3:30. आम्हाला काय दुपारी झोपायला मिळत नाही, है ना बाबू? आमच्या सारखं काही ना काही काही ना काही चालूच असतो, है ना बाबू?
जा. थांब, ते नको, त्याच्यावर नको जाऊ, थांब, पडशील बरं का. यशस्वी, खेळणी खेळायची असेल तर इथे खाली ये, चल तुला खेळणी देते. खेळणी खेळायची का तुला? खेळ बॉल खेळ. वातावरण सगळं असं पाऊस येईल असं झालंय, भकास वाटतंय. करमत पण नाही दिवसभर, त्यात विहान पण नाही गावाला गेलं, त्याच्यामुळे अजूनच करमत नाही. आता वाजले 3:30 आणि आता आम्ही बसलो इकडं गॅलरीमध्ये. मॅडम काय आज झोपल्या नाही, त्याच्यामुळं काय मला एक्स्ट्राचं काय काम करता येईना. पाऊस आला, पाऊस आला यशस्वी, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. पाऊस आला तर बाळ आहे तिकडं. पाऊस आला, बापरे. आता स्कूल चालू झाल्यावर असा पाऊस आला तर काय करायचं? होय यशस्वी? आपल्याला रेनकोट आणि ते शोधून ठेवायला लागेल बाई आता. भिजणार नाही आपला बेड, राहू दे. आता बेडवरती यशस्वीची मॅट टाकली, वॉटरप्रूफ, म्हणजे हा बेड नाही भिजायचा. यशस्वी राहू दे बाळा, ते आपला बेड नाही भिजायचा म्हणजे.
अजून तरी काय पाऊस असा नाही, त्याच्यामुळं गॅलरीत येत नाही, पण तरी काय सांगता येत नाही म्हणून मॅट टाकली. पाऊस पडलाय का खाली? नाही, धुळे हात नको लावू. यशस्वी, धुळे आपण ग्रिल क्लीन करू आणि मग तुला खाली हात लावून दे ना, आता नको लावू. नको बाबा. बघ धूळ किती, आपण खिडकी उघडत नाही ना, त्याच्यामुळे किती धूळ झाली खिडकी. माझी बबली, माझी बबली, माझी बबली. माझी बबली, माझी बबली, माझी कोण आलं यशस्वी? कोण आलं ग यशस्वी? यशस्वीला मी स्वेटर पण आणलंय, पण गरम होतंय, नको. हे बघा, मी स्वेटर पण आणलंय, तरी तिचे बाबा पाठीमागून काळजीने टोपी घेऊन आले. मी तर जर्किंगच घेऊन आले. पाऊस पडलाय म्हटलं का हातात घेऊन यावं, जर खाली थंडी असेल तर बाळाला जर्किंग घालावा आणि नसेल थंडी तर हातात राहील, हाय की नाही? नाही तर परत खाली आल्यावर थंडी वाजल्यावर कुठं जायचं जर्किंग आणायला परत वरती. महाराणी डायरेक्ट याच्यात झोपीत जाते बाई. हां, पाय खाली घे, पाय खाली कर. Good girl, good girl, good girl, good girl. कोण आलं ग? कोण आलं?
हा हा.
किती वाजले आता? आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:30 आणि पाऊस पडून गेल्यामुळं माझ्या घड्याळात 10:30 वाजलेत.
10:15. हो.
त्याच्यामुळे मग आता घरात गरम होत असल्याने आम्ही आलेलो आहोत बाहेर. घरात फार बसूच वाटत नव्हतं, इतकं गरम होत होतं. म्हणलं चला बाहेर. तर बघा सगळं पाऊस पडल्यामुळं सगळे पानं पानं झालेत गार्डनला. यशस्वीला हा झोका लय आवडतो आहे ना यशस्वी? झोप झोप, नको उठू, पाय जाईन जाळीतून खाली. माझी छकुली आहे. अरे बापरे.
हम्म.
तू बाबाने तर मॅचिंग मॅचिंग घातलंय ग.
हम्म. हा.
झोप.
उतरायचं. टोपी घालीला.
बघू बघू. अरे वा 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 वा, छान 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 छान. हा ओलं असेल.
पकड.
वा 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 वा, छान छान. दादा असतात आता एवढा ह्या पाण्यात गेला असता.
ए हा.
त्यांचा आवाजच लय होतो.
रात्रीचे 10:30 वाजले तरी गार्डनमध्ये किती जण खेळतात. घरात गरमच तेवढं होतं आणि त्यात पण पाऊस पडून गेलाय तर अजूनच जास्त गरम होतं.
काय नको.
सोडू नका बरं का, हात हात उपसल नको, लहान आहे ती. नको नको, एवढ्या लहान आहेत नको, कोवळे हात आहेत ना, उपसन आहे का नाही. हां, पूर्ण शरीरावर बोजा गेल्यावरती हात येते ना निघून. अरे वा, अरे वा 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 वा. खेळ खेळ खेळा खेळा खेळ, अजून छान छान खेळ. गुड. काय तो हॉर्स आहे ना, हॉर्स आहे, हॉर्स आहे, हॉर्स हॉर्स आहे. पडशीन एका साईडने घसरती बरं का. हॉर्स आहे. श्रावणी दीदी, यशस्वी काय म्हणते बघ, चालली काय?
ढकला. खेळ खेळ आता.
यशस्वी खेळ, मी 5 मिनिटात आले. हे अशी खडबडीत आहे ना जरा, तिला खेळता नाही येत याच्यावरती, चढता बरोबर येतं. मग कशी चढती हाय एवढी एवढी, पण लई नुसती दिसायला बारीक आहे पण तशी कडक आहे. मग कशी सरळ होते आहे का, हिला सरळ पण करायला लागत नाही, लई हुशार आहे चिंगा मुंगा.
चल इकडे खेळ इकडे.
आता पुढं, आता खाली नाही यायची बरं का, तिकडं पळल.
इकडे इकडे.
हा बघा तुम्ही, तिकडं पळल वरती. हात पुढं घ्या, हात मोडून. थांब, त्या बाळाला येऊ दे.
नको ते तशी.
तिथे याच्यात बसा ना झोक्यात, त्या झोक्यात बसा.
चल मग, चल आपण घेऊ.
उभी राहते बरं का.
मी आणते ना मग, तू कडवं चल ना माझ्या.
अगं हो, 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 थांब. ए, पडशील. इथं बस, बस इथं.
ऐ, काय करते यशस्वी असं? नाही बसायचं का तुला? तिला तिकडं जायचंय.
हे बघ डॉग बघ, हे बघ डॉग, हे बघ डॉग, हे बघ कसं करतोय.
घरी आल्यानंतर सगळ्यात आधी बाळाला झोपी लावलं आणि पावसामुळे लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे तिला झोपी लावायला थोडा वेळच लागला. आणि ती झोपल्यानंतर आणि लाईट आल्यानंतर मग मी घेतलं माझं काम करायला. नवीन नवीन गोष्टी शिकायला, नवीन नवीन गोष्टी करायला मला फार आवडतं. भले वेळ नसला तरी वेळ काढून मी त्या करत असते. आणि हे कंप्लीट करायचं होतं आजच्या आज. अशा पद्धतीने फायनली सगळं तयार करून झालं आणि त्याच्यानंतर मग मी गेले झोपायला.